इथे दणादण व्यवहार करतो मी. गिराईकाला नोट वापस नाही, फक्त ठेप्यावर बोला. बाबा थोडं मागं होऊन जा. अरे देणारच, वापस नाही,
अरे घ्या पुढे, घ्या पुढे, घ्या मोकळा.
वापस नाही. नाही, सतरा आणि वीस असं बोलू नका दादा. आणि मला चाळीस कोणी देत नाही ते सांगायचे. आवाज झाला पाहिजे फटाफट इथं. दादा गोरे ठेप्याने धरा, ठेप्याने दोघं
हा
गोरे फक्त ठेप्याने धरा, असे असे धरा गोरे. हा सोड दिला सोड, असं एक सारखे एक शिक्क्याचे आवळे आवळे जसे
तुम्हाला सांगितलं ना मी काय विषय.
सांगितलं ना.
एकवीस हजार.
पस्तीस हजार.
तुम्ही तर म्हणले घेणार आहे तुम्ही तुम्ही तर म्हणले घेणार आहे तुम्ही मागितले ना आता.
हा कुठं नाही बोललो ते नाही घेणारा नाही घेणारा लगेच करतो. हा सोडा. हॅलो, हो हो व्यवहार चालू आहे थोडं, एक दहा मिनिटं. चौतीस हजार.
बरोबर सांगितलं. गोरे आपले आपण खाली नाही, यांचे एवढे गोरे पण आदत आहे, आज धरू शकत नाही आज.
बरं तीस हजार.
यावर चालू आहे बावीस.
अरे येवले करा असं ठेप्याने बोला.
ते त्यांनी चालू आहे.
काय नाव तुमचं?
अमोल दुकडे.
अमोल अमोल डुकळे का?
दुबडे.
अमोल डुकळे हे गोरे मागताय, त्यांचे गोरे देऊन बावीस हजार रुपये केलेले आणि मी फायनल तीस हजार रुपये सांगितलेले. व्यवहार एकदम जवळ आलेला आहे. सर्वांना कळतो व्यवहार कुठं होणार आहे. ठेप्यावर मागितल्यावर वापस नाही औषध.
नाही नाही,
हा बरोबर. डुकळे मारा एक डुकळी,
हा बरोबर आहे. बोला दादा,
एक डुकळी मारली का व्यवहार होणार?
मोकळ्या मनानं घ्या.
व्यवहार करून घ्या तुम्ही आता.
व्यवहार करणार म्हणजे करणार. कोण काकडा ओढतोय? काकडा ओढू नका. अरे दादा पाच मिनिटं थांबणार बरोबर?
बंद करावं.
हॅलो, हा घ्या तुम्ही बोला.
बोला सेठ,
हॅलो, हा बोला.
व्यवहार चालू आहे, व्यवहार एकदम जवळ आलेला आहे. ते बी घेणार आहे, आपण बी देणार आहे. त्यांनी बावीस हजार सांगितलेले, त्यांनी पंधरा पासून बावीस सांगितले, आपण त्यांना एकावन्न पासून त्यांना तीस सांगितले. व्यवहार कुठं होणार आहे सर्वांना माहिती आहे. आपण व्यवहार तोडत नाही.
सगळ्यांना माहिती आहे.
या गोऱ्यांचा व्यवहार आहे, त्यांचे गोरे देऊन बावीस हजार त्यांनी हात बांधलेले असेल, फक्त हात प्लीज सोडून घ्या, म्हणजे व्यवहार होणार आहे. हे बघा वासरे कसे क्वालिटीचे वासरे, एक शिक्क्याची एक जात, गुलाल मारलेला नाही, सात चढवलेला नाही, काहीच केलेलं नाहीये. चार चार
चार चार
यावर चालू आहे, थांबा. चार चार जाऊ दे, दोन मिनिटं थांबा.
दोन मिनिटं दादा फक्त, ज्याच्या नशिबात राहिलं त्याला भेटणार आहे. सॉरी
तुम्हीच सांगा
तुम्हीच सांगा.
बोला डुकडे साहेब बोला.
हा मी काय बोललो तुम्हाला, एक डुकळी मारा व्यवस्थित.
बावीस पाचशे.
अरे बापरे, नका असं नका करावं.
तसं नका बोला हो. सर्वांना करता जनतेचं लक्ष आपल्याकडे. पहा जनता किती थांबलेली.
सगळ्यांना माहिती आहे कुठे यावर होणार आहे.
तेवढा तेवढाच विषय फक्त.
मी आडून पाहत नाही ना तुम्ही आडून पाहत, आठ कवतीच लावायची नाही.
तुम्ही एका बी फोन उचले ना.
अरे एवढं तुमच्याहून सरळ बोलतोय ना, फोनाचा काय विषय. आता मला पाचशे कॉल सर्वांना रिश्यू दिले तर माझं डोकं बंद पडल.
फोन जाऊ द्या.
आणि प्लीज सर्वांना सांगा जास्त फोन करू नका, लई फोन करता हो.
फोन करू नका, लय फोन करता चॅनलच्या माध्यमातून.
फेमस झाली ते आता नाही.
ते आहे फोन करायला पाहिजे, तो काही विषय नाही आहे, पण कामानिमित्तच करा.
कामानिमित्त करा, बरोबर.
चालतंय चालतंय शेठ, सांगा चला. सांगितले गोरे गोरे हलके नाही.
नाही थोडी कसर आहे. अरे गोरे हलके नाही, तुम्ही बी हलके नाही, माल बी हलका नाही.
समोर आले तुम्ही खुश होऊन असाल, पण आज तुम्ही फक्त फोन न उचलल्यामुळे ते आज इथं आणता नाही आले आम्हाला.
ते आणायला पाहिजे तुम्ही इथं आणून बी तसं काही नाही. व्यवहार एकदम जवळ आहे, व्यवहार होणार आहे.
गाडी करून.
गोरे दिसू द्या, तुमचा गॉगल बंद करा जरा. ऑपरेशन झालं का? नाही, ऑपरेशन झालं असेल तर तसं बोला, पुन्हा फिरू नका.
हा तर झाला. हा
शोका तर लावलाय.
आमचे अण्णा पाटील आलेले आहे, यांचं आगमन झालेलं आहे.
हा बरोबर.
बरं शेठजी,
यांच्या शर्यतीचे कोण दिलेले होते आपण, त्यांनी पाच लाख एकावन्न हजारला ऐकले.
असं आहे का? बरोबर,
आपली शर्यत
हा आमचे अण्णा पाटील मुकरदमी बी आहे आणि लई छंद आहे.
पाच लाख एकावन्न हजार. बरोबर बरोबर.
दोघं मद्राशी बच्चे होते, पाच लाख एकावन्न हजारला ऐकले.
हो, बापरे,
त्यानंतर त्यांनी एक महिन्यानंतर आपली भेट घेतली.
भेट घेतलेली आहे, बरोबर.
हा नाही म्हणजे पेरणीचा टाइम होता ना,
पेरणीचा टाइम होता.
पेरणीचा टाइम आहे, बरोबर बरोबर.
पेरणीमुळे नाही आले होते लवकर.
शेठजी द्यायची आहे का
बोल बोला ना दुबळे
दुकळी?
डुकडे डुकडे साहेब,
दुकळे बोला बरं. मारा एक दुकळी नेमकी.
मला बोलावं लागेल मध्ये.
बोला बोला, एक शब्द जाऊ द्या. व्यवहार कुठे होणार
सगळ्यांना माहिती आहे.
आम्हाला देणारच आहे का तुम्ही?
कोण मनापासून देणार, वापस नाही.
तुम्ही
वापस अन्वर शेठच्या दावणीवर आले तुम्ही वापस गेले तर मग माझं काय राहिलं?
चोवीस हजार
नाही, मला तीस कोणी देत नाही, तुम्ही फक्त आकडा काढा.
खरंच लालसी करो ना कपसुती का. चोवीस बोलताय.
बरं दोन मिनिटं या पब्लिकनी सांगितलं ते ऐकून घेणार आहे मी, सर्वांना माहिती आहे.
फायनल आहे बरं का
फायनलला तीन वेळा खेळावं लागतं.
बरं जाऊ द्या.
इकडे कॅमेरा दाखवू नका तुम्ही फक्त.
या इकडे या तुम्ही. अरे तुम्ही हात द्या फक्त.
द्या द्या. अरे असं कसं काय
अरे ऐका
तुम ऐसे क्या कर रहे बापू?
नोट हातात घे.
अरे तुम ऐसे क्या कर रहे?
पंचवीस हजारला ठोका फक्त, बस आता द्या पंचवीस हजारला, हजार रुपये फक्त ठोका.
बारे दिले बारा.
पंचवीस हजार रुपयाला राऊंड फिगर बस मारा.
चला टुकडे साहेब या इकडे.
दोन मिनिटं मारा मारा. अरे काय मारा, दिले दिले बारे दिले.
पंचवीस हजार रुपयाला द्या फक्त बस. म्हणजे पंचवीस हजार रुपये वरताळा.
पंचवीस तर पंचवीस.
पंचवीस हजार जोडीने दिली, बदला झाला.
हा अशा असे तुम्हाला मारणार होता काय द्यायला? पंचवीस तर पंचवीस. त्यांचे दोन गोरे घेतले आणि पंचवीस हजार घेतलेले आपण. हा हे दुगळे दोन मिनिटं तिकडे जा तिकडे.
या डुकरे साहेब, डुकरे साहेब बोला. हा,
या पुढे या इथं
दादा पूर्ण नाव सांगा तुमचं.
नाव सांगा, पूर्ण नाव सांगा.
गोऱ्याची नाद धरा. हा असं सरा उचल सचिन
तुमचं पूर्ण नाव सांगा, गाव तुमचं?
अमोल नितीन दुकडे, येवला, एरंडगाव.
शिंगपुढे आलबाल
या पुढे,
येवल्याचे आहे का तुम्ही? अरे येवला का? येवल्याचे आहे का?
येवल्याहून आपल्या नावावर आले.
बरं
ते म्हणले शेठ
या इकडे या. हा, नाव सांगा.
तुम्ही फोनच नाही उचलला.
तुम्हाला सात वेळा फोन लावला पण तुम्ही फोन नाही उचलला.
बरं,
म्हटलं ठीक आहे, सॉरी त्याबद्दल, काही हरकत नाही. पण ते आपल्या नावावर आले वापस नाही.
नाही बरोबर आहे,
दावणीवर कुठलेही कस्टमर येऊ द्या, ठेप्यावर मागा वापस नाही.
नाही बरोबर आहे, बरोबर बरोबर.
मान्य ना दादा? मन मोकळं? बरं ठीक आहे, दिले.
तर मित्रांनो बदल्यावर व्यवहार झालेला आहे, येवल्याहून आले होते
हा त्यांचे गोरे घेतले आणि पंचवीस हजार रुपये घेतलेले.
त्यांचे वडील.
दोनच मिनिटं दादा, वेटिंग मारा. अरे थांब ना मग.
तर मित्रांनो बदल्यावर व्यवहार झालेला आहे, वरून पंचवीस हजार रुपये. जोड वगैरे बघू शकता तुम्ही,
माग गुलाल मारा आणि माग बांधा. ओके, बादल्या बापून
गर्दी बघू शकता मित्रांनो अन्वर शेठ यांच्या दावणीवर तुम्ही. अशी तुम्हाला नेहमी गर्दी वगैरे पाहायला भेटते तिथं शनिवारच्या दिवशी. जर तुम्हाला जोड्या घ्या घ्यायचं असेल तर शनिवारच्या दिवशी तुम्ही येऊ शकता मित्रांनो. त्यांच्याकडे सध्या सर्व शेती कामाच्या बैल पाहायला भेटणार आहे. तर तुम्हाला जो आज सौद्याचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच अन्वर शेठ यांच्या दावणीत तुम्हाला सौदे वगैरे दाखवणार आहे. तर मित्रांनो अन्वर शेठ यांच्या दावणीला तुम्ही जोड्या वगैरे बघू शकता, सर्व शेती कामाच्या जोड्या आणि मोठ्या मोठ्या मापाच्या जोड्या आहे मित्रांनो सर्व. नमस्कार पप्पू दादा,
नमस्कार दादा, नमस्कार.
किती जाती ही जोड?
हे चार चार जाती दे दादा, गाडी वखराला चालू आहे, गाडी वखराला चालू आहे.
हे चार चार जाती आहे का? गाडी वखरला चालू आहे का? काय म्हणता याची सांगायची किंमत?
यांचे पंचायत दादा.
पंच्याऐंशी हजार रुपये का?
हा जाऊ, पाणी प्यायला चालले ते.
तर मित्रांनो चार चार दाती अन्वर शेठ यांच्या दावणीला तुम्हाला जोड्या वगैरे दाखवतोय. जोड्या वगैरे बघू शकता मित्रांनो, सर्व मोठ्या मोठ्या बापाच्या जातीवंत जोड्या आहे मित्रांनो.
हे मोर पंच आहे दादा,
आणि ही जोडची हो मग
हे मोर पंच आहे दादा.
हे का?
हो,
काय म्हणता हिची?
हे एक लाख तीस हजार रुपये, एक लाख तीस हजार.
एक लाख एक लाख तीस हजार रुपये का? किती जाती आहे?
हे दादा बघा, कर करदात करताय. हो हो आणि गरीब आहे दादा.
करतात करतायत का? गरीब आहे का?
हो.
आणि चालू आहे का आपला शेती शेती कामाला चालू आहे का?
कामाला चालू आहे ना. हो, गाडी वखराला चालू आहे दादा.
गाडी वखराला चालू आहे.
त्यांची मागणी झाली आता, पंच्याऐंशीची मागणी झाली.
पंच्याऐंशीची मागणी झालेली आहे का?
हो, चालू आहे यार त्यांचा आणि गरीब आहे दादा.
गरीब आहे का?
हो, गरीब वासर आहे एकदम.
बरोबर. तर मित्रांनो एकदम गरीब जोडे आणि मोठ्या मापाचे आणि कामाला चालू आहे, शेती कामाला गॅरंटीचा बैल आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
मोठ्या मापाचे वासर आहे. हो, चालू आहे. केव्हा बी फोन करा.
आणि जर तुम्हाला बाजारातून जर बैलजोड्या खरेदी करायच्या असतील मित्रांनो तर पप्पू दादाशी संपर्क करू शकता, तुम्हाला त्यांचा नंबर देतो. तर आपला नंबर सांगा बरं.
शहाऐंशी डबल झिरो चौसष्ट अठ्ठ्याण्णव बहात्तर, पप्पू दादा वडजी.
पप्पू दावड. असं नाही मित्रांनो, बैल जर तुम्हाला गाई सुद्धा जर खरेदी करायची असेल तरी तुम्हाला ते खरेदी करून देतील मित्रांनो गाई म्हैस.
हो, चालेल. हा ली टाका ना, नान करी लेवा आता उद्या.
तर अन्वर शेठ यांच्या दावणीतल्या तुम्हाला जोड्या वगैरे दाखवतो मित्रांनो, जोड्या वगैरे बघू शकता तुम्ही. आज त्यांच्याकडं भरपूर जोड्या आहे मित्रांनो, सर्व शेती कामाच्या जोड्या आहे आणि त्यांच्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. आकलून पैसे असतील मित्रांनो, मार्के पैसे हसपट आहे, स्वतः मालक रा राहणार आहे. जोड्या बघा मित्रांनो फक्त तुम्ही, भरपूर जोड्या आहे मित्रांनो अन्वर शेठ यांच्या दावणीला. आज सकाळ त्यांचे तीन चार सौदे झालेले आहे. तर त्यांच्याकडून तुम्हाला कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे, तसंच त्यांच्याशी संपर्क करू शकता.